चॅलेंज देऊन सांगते मंडळी, अशी बटाट्याची रस्सा भाजी ना तुम्ही लसण, कांदा, टोमॅटो किंवा शेंगदाण्याचं कूट न वापरता कधीच बनवली नसेल. चला सुरुवात करूयात रेसिपीला. तर काय करायचं आहे, 2 चमचे तीळ आणि 5-6 काजू आपल्याला एक 10 मिनिटे भिजू घालायचे चांगले. मग आता ते भिजल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे, त्यामध्ये एक मिरची आणि अद्रक टाकायचं आणि बारीक पेस्ट वाटून घ्यायची. तोपर्यंत इथे आपण कढई ठेवलेली आहे गॅसवर, 2 चमचे तेल टाकून घ्यायचे. तेलामध्ये 1 चमचा धने आणि अर्धा चमचा जिरं जाडसर वाटून आपण टाकलेलं आहे. ते चांगलंसं फुललेलं आहे. आता त्यामध्ये एक तमालपत्र टाकायचे. मसाले चांगले भाजले की त्यामध्ये कोथिंबीर आणि अद्रक बारीक वाटून त्याची पेस्ट टाकायची. यालाही लालसर होईपर्यंत परतायचे. आता यामध्ये तुम्ही हिंग टाकू शकता किंवा नंतर टाकलं तरीही चालेल. यामध्ये तुम्ही लाल तिखटसुद्धा टाकू शकता. आता जो आपण तिळाची पेस्ट वाटलेली आहे ती त्यामध्ये टाकून घेऊयात आणि याला थोडंसं परतून किंवा भाजून घेऊयात म्हणा. आता हे व्यवस्थित परतलेलं आहे. त्यामध्ये पाव कप किंवा पाव वाटी आपण येथे फ्रेश क्रीम टाकलेली आहे. दुधावरची साय चांगली फेटून त्यामध्ये टाकायची. आता 1 चमचाभर लाल तिखट घेतलेलं आहे आपण, ते त्यामध्ये टाकायचे. त्याचबरोबर पाव चमचा हळद घालायची, थोडंसं हिंग आपण त्यामध्ये टाकतोय आणि चवीपुरतं मीठ आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर थोडासा गरम मसाला आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. जेवढा होता तेवढा मी त्या इथे टाकलेला आहे. सो याला व्यवस्थित आपल्याला आता मिक्स करायचं आहे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत, जोपर्यंत या ग्रेव्हीचा रंग जो आहे चांगला लालसर होत नाही तोपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता 1-2 मिनिटे चांगलं परतल्यानंतर चांगलं तेल सुटलेलं आहे आणि रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. तर यामध्ये आपण बटाटे आधीच उकडून घेतलेले होते, ते बटाटे आपण यामध्ये टाकून घेऊयात आणि याला चांगलं असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. अशी भाजी तुम्ही ना जेव्हा देवाला नैवेद्य दाखवायचा असेल किंवा तुम्हाला लसण कांदा काहीच खायचं नाही त्यावेळेस नक्की ट्राय करू शकता. आता या भाजीमध्ये आपण गरम पाणी टाकायचे. कधीही कोणतीही भाजी बनवताना त्यामध्ये गरम पाणी टाकायचं, जेणेकरून त्याची शिजण्याची जी प्रक्रिया आहे ती बंद पडत नाही आणि चांगली भाजी शिजली जाते आणि फ्लेवरसुद्धा चांगले उतरतात. भाजीत पाणी टाकून व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर वरून टाकूयात, मिक्स करून घेऊयात आणि चांगली अशी उकळी आपल्याला याला येऊ द्यायची. असे तुम्ही भाजी ठेवू शकता किंवा त्यावर तुम्ही थोडासा तडकासुद्धा टाकू शकता. चांगली भाजीला उकळी आलेली आहे आणि दाटसरसुद्धा झालेली आहे. तर येथे मी तूप थोडंसं गरम केलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट आणि त्याचबरोबर थोडंसं हिंग आणखीन वरून टाकते, कारण या भाजीसाठी ना एक खमंगपणा किंवा एक फ्लेवर असा छान येतो, त्यामुळे आपण टाकलेला आहे. आणि ही केलेली फोडणी आपण भाजीमध्ये टाकून घेऊयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि बघू शकता 1-2 मिनिटे आणखीन चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बटाटे आधीच शिजलेले आहेत, परंतु टाकलेले मसाले बटाट्याच्या भाजीमध्ये फ्लेवर उतरावा यासाठी आपण 2 मिनिटे शिजवून घेतलेलं आहे. आणि आपली ही बटाट्याची भाजी रसरशीत आणि चमचमीत त्याचबरोबर टेस्टी बनवून तयार आहे. त्याचबरोबर मंडळी येथे जी थाळी दिसते ना तुम्हाला, ती आपण गुढीपाडव्यासाठी स्पेशल अशी केलेली होती, तीही लसण कांदा न वापरता. तर त्याचाही व्हिडिओ डिटेलमध्ये चॅनलवर आहे, सो नक्की जाऊन बघा. जर व्हिडिओ आवडला असेल किंवा ही माझी बनवण्याची पद्धत भाजीची आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ऑलचं बटन दाबा, येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.